हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. काही क्षण त्या रुमालावरच्या त्या अक्षरांकडे ती तशीच बघत राहिली होती. सेम तसेच कोरलेले इनिशियल होते. तिला चांगल्याच ओळखीचे होते ते, कारण तसाच एक रुमाल आजही तिने सांभाळून ठेवला होता. तिने हातातला रुमाल अलगद छातीशी कवटळला. अद्वैत! थरथरत्या ओठांमधून पुसटसा आवाज निघाला आणि डोळ्यातून दोन अश्रू बाहेर पडले. आठवणींची पाने पलटून मन बरंच मागे गेलं. भूतकाळ. रोज डे प्रकरणानंतर मिताली आटोकाट प्रयत्न करत होती अद्वैतकडे दुर्लक्ष करायचा. तो कुठे वाटेत दिसला तर वाट बदलायची, नजरानजर झाली तर चेहरा फिरवायची. जमेल ते सगळं काही सुरू होतं त्याला टाळण्यासाठी. मग भलेही या गोष्टीचा तिला सगळ्यात जास्त त्रास होता. अद्वैतही मनाशी वरकरणी तुझ्या वाचून माझं काहीच अडत नाही, कोण तू, मी पण तुला भाव देत नाही अशा आविर्भावात वावरायचा. पण तरीही तिचं असं त्याला इग्नोर करणं त्याच्याने इग्नोर होत नव्हतं. त्या दिवशी कम्प्युटरचं प्रॅक्टिकल होतं. मितालीला आज कॉलेजला यायला उशीर झालेला, त्यामुळे तिची प्रॅक्टिकलची बॅच मिस झाली. कॉलेजला आल्या आल्या ती सरळ कम्प्युटर लॅबमध्ये गेली. प्रॅक्टिकल कंप्लीट करून दोन दिवसात असाइनमेंट सबमिट करायचं होतं. ती पळतच लॅबमधल्या सरिता मॅडमकडे गेली. मॅडम, मला यायला जरा उशीर झाला, पण मी आता लॅबमध्ये बसून प्रॅक्टिकल कंप्लीट केलं तर चालेल का? पुढचा देसाई सरांचा पिरियड ऑफ आहे. तेवढ्या तासाभरात करेल मी सगळं कंप्लीट, पुढची बॅच यायच्या आधी. मितालीने मॅडमला रिक्वेस्ट केली. तशीही मिताली सगळ्या टीचर्सची फेवरेट स्टुडंट झाली होती. चालेल, तू कर कंप्लीट, पण माझं एक लेक्चर आहे आता. बाकी मुलं गेली तुझ्या बॅचची, पण तुझं काही अडलं तर अद्वैतची मदत घे, तो आहे इथेच प्रॅक्टिस करतोय. म्हणत मॅडमने अद्वैतकडे इशारा केला. त्याचं झालं आहे सगळं असाइनमेंट कंप्लीट. मॅडमने एवढं बोलेपर्यंत मिताली तिथल्या एका कम्प्युटरसमोर बसलीसुद्धा होती. पण अद्वैतचं नाव घेताच तिला धडधडायला लागलं. एव्हाना मॅडम निघून गेल्या होत्या. सध्या तरी कम्प्युटर लॅबमध्ये आणखी कुठल्या बॅचचं प्रॅक्टिकल नसल्याने ती दोघंच होती. लॅब बरीच मोठी होती आणि दुसरे एक लॅब अटेंडन्स अगदी समोर सुरुवातीला बसले होते. सरिता मॅडमचं बोलणं अद्वैतने ऐकलं. अब आया ऊंट पहाड के नीचे. तो मनात विचार करून खुश झाला, कारण त्यातले काही प्रोग्राम खरंच डिफिकल्ट होते आणि मितालीला आपली मदत घ्यावीच लागणार म्हणून तो खुश झाला होता.
मितालीने अवतीभोवती नजर फिरवली, पण लॅबमध्ये फक्त ती दोघंच होती. अशावेळी तिथे तिला अजिबात थांबायचं नव्हतं. शेवटी मनाशी ठरवून तिने कम्प्युटर बंद केला आणि आपली बॅग घेऊन उठली. ती उठून जाणार तोच तिच्या हाताला जोरदार हिसका बसला. वळून पाहिलं तर समोर अद्वैत होता. एक्सप्रेशनवरून तरी खूप रागातच वाटत होता तो. तर आता ती त्याच्याकडे पाहते. त्याने धक्क्यानेच तिला खुर्चीवर बसवलं. एवढे दिवस तो तिच्या मूकसंवादातून होणारा त्याचा अपमान सहन करत होता त्याच्या दृष्टीने, पण आता हद्द झाली. फक्त तो तिथे होता म्हणून ती उठून चालली होती. हे जरा जास्तच झालं. त्याच्यातला असला नसला इगो जागृत झाला होता. त्याचनंतर तिने स्वतःला सावरत तिथून उठण्याचा प्रयत्न केला. खुर्चीच्या दोन्ही हातावर जोर देऊन, पण त्याने तिच्या हातावर हात ठेवत तिचे हात तसेच दाबून ठेवले आणि जरासा झुकून हळूवार चेहरा तिच्या जवळ नेत प्रचंड रागात तिला म्हणाला, एवढा कसला गर्व आहे ग तुला तुझ्या हुशारीचा? कोण समजतेस तू स्वतःला? साधी मस्करी कळत नाही तुला? मी स्वतःहून नव्हतो आलो तुझ्या तुझ्याशी खोटं बोलायला. त्या पोरांनी म्हटलं म्हणून आलो होतो आणि तू सरळ मला बायपास करून त्यांच्याशी मैत्री केली. तुला काय वाटतं तुझ्या अशा वागण्याने फरक पडेल मला? भाव देईल मी तुला? चल विसर, असं आता इथे तो म्हणतो. त्याला कसं सांगणार होती की त्याच्यावरचा राग तर कधीच विस विरून गेला. हो, पण खूप वाईट वाटत होतं तो जे वागला होता त्यामुळे. पण त्यापेक्षाही स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवण्यासाठी आटापिटा करण्याचा हेतू होता तिचा सगळा यामागे. शिवाय आता कसा बोलला हा की सगळं ती त्याच्या अटेन्शन साठी करते म्हणून. भलेही रागात बोलला होता, पण त्याच्या तशा वागण्याने चिडण्याने ती थरथरायला लागली होती. तिलाही रागही आला, स्पेशली त्याच्या शेवटच्या वाक्यावरती. तो असं काही वाक्य बोलला त्याने तिला हर्ट झालं. तिने पाहिलं मान वळून आजूबाजूला पाहिलं, कोणी पाहत तर नाही ना म्हणून. काही क्षण शांतता होती. तिच्यासोबत झुकून बोलताना त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. मनातली भडास काढल्यावर त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. मुलींकडे न बघणारा तो चक्क तिचं निरीक्षण करत होता. वेगळीच दिसत होती ती आज. एरवी तेलाच्या लेअरखाली चपचपून बसणारे केस आज मोकळे होते. कदाचित त्यामुळे स्वच्छंदपणे तिच्या चेहऱ्यावर खेळत होते. डोळे हे किती सुंदर आणि बोलके होते. एरवी त्या चष्म्याच्या खाली दडून बसायचे. रंग हलका सावळा पण चकाकणारा.
तिने घातलेला ड्रेसही नेहमीपेक्षा चांगला होता. अद्वैत, प्लीज जाऊ दे मला, कोणी पाहिलं तर? तिच्या शब्दांनी तो भानावर आला. तर तिचे डोळे तर काठोकाठ पाण्याने भरले होते आणि त्यातला एक अश्रू गालावरही ओघळला होता. त्या दोन अश्रूंनी मनात आलेला मनाचा राग, चिडचिड सगळी शांत झाली. त्याने पाहिलं तर एवढा वेळ त्याचे हात घट्ट रोवले होते तिच्या हातावर. लक्षात येता तर त्याने हात बाजूला केला. ती पटकन उठली. त्याने खिशातून रुमाल काढून तिला डोळे पुसायला दिला. तिथे आणखी सीन नको म्हणून तिने तो गुपचूप घेतला. डोळे पुसत बॅग हातात घेऊन ती बाहेर जायला निघाली. त्याने मागून आवाज दिला. तर इथे तो बोलतो की मिताली. पण त्याचं ऐकायला ती थांबलीच नाही. त्याला स्वतःच्या वागण्याचा राग आला. पहिल्यांदा असं कुठल्या मुलीशी वागला असेल तो. त्याने खुर्चीवर हात मारून घेतला. आधी खोटं बोललो आणि आता हे. काय विचार करत असेल ती माझ्याबद्दल? राग येणं वगैरे ठीक होतं, पण म्हणून कुणाला दुखवणं हा स्वभाव नव्हता त्याचा. तर तोही तसा विचार करत होता. आत्तापर्यंत मितालीच्या डोळ्यातल्या गंगा जमुना वाहायला लागल्या. ती वॉशरूममध्ये गेली. डोळे पुसून चेहऱ्यावर पाणी मारून स्वतःला जरा शांत केलं. जरा वेळापूर्वी जो हात त्याने पकडला होता तिचं लक्ष त्याकडे गेलं. ज्याच्या एका नजरेने ती खुश व्हायची त्याचा स्पर्श, भलेही तो वेदना देणारा होता. त्याने दिलेला रुमाल जपून तिने बॅगमध्ये ठेवला. ती वर्गात येऊन बसली. लेक्चर ऑफ असल्याने वर्गात कोणीच नव्हतं. जरा वेळातच कावेरी आली आणि हॅपी बर्थडे म्हणत तिच्या गळ्यात पडली. चल आज मस्त तुझा बर्थडे सेलिब्रेट करूयात आपण कॉलेजनंतर छानपैकी पाणीपुरी चाट धमाल करूयात, कावेरी म्हणते. त्याचनंतर ती म्हणते की हो चालेल. मितालीने ओढून आणून चेह ओढून आणून चेहऱ्यावर हसू आणत म्हटलं, आणि अशीच राहत जा रोज, बघ कसली गोड दिसते. मी म्हटलं म्हणून, नाहीतर आजही तेलाची वेणी घालून आली असतीस बघ तू. चलो तुम्हारा बर्थडे आज यादगार बनाते है, कावेरी फिल्मी स्टाईलमध्ये म्हणाली. पण तिला कुठे माहीत होतं की मितालीचा बर्थडे आधीच यादगार झालेला आहे तो. कावेरीचं शेवटचं वाक्य आत येणाऱ्या अद्वैतने ऐकलं. हिच्या वाढदिवसाच्या दिवशी रडवलं मी हिला. तो आत जाऊन तिला सॉरी म्हणणार तेवढ्यात इतर मुलं वर्गात आली. जरा वेळातच लेक्चर सुरू झालं. मग तर चान्सच मिळाला नव्हता. त्यानंतर आता इथे सकाळी लेक्चर झाल्यावर कॉलेज सुटायची वेळ झाली आणि अद्वैतला तिच्याशी बोलायचं होतं. अद्वैत चल.
आज कॉलेजमध्ये मुक्काम आहे तुझा? अथर्व मागून म्हणाला. त्यानंतर आता तू हो पुढे, मी आलोच असं तो त्या अथर्वला म्हणतो. सगळेजण गेल्यावर अद्वैत हळूच मितालीजवळ गेला. I am sorry, मी मगाशी तसं वागायला नको होतं, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. तर आता इथे it's okay, मितालीचं उत्तर ऐकून त्यालाही जरा बरं वाटतं. पण तुला जसं वाटत आहे तसं अजिबात नाही. मी फक्त माझ्या कामाशी काम ठेवते. तुला इग्नोर करायचं आणि तुझं अटेन्शन मिळवायचं असा कुठलाच हेतू नाही माझा. मला इंटरेस्टही नाही त्यात. ती त्याचं मिसअंडरस्टँडिंग क्लिअर करायला म्हणाली. I said I am sorry. मी रागात होतो जरा. एनिवे हॅपी बर्थडे म्हणत त्याने हात पुढे केला. त्याचनंतर तिने अलगद त्याच्या हातात हात मिळवत त्याला thank you म्हटलं. तो बाय बोलून निघूनही गेला तिथून. आधी मनातली भडास काढून आणि नंतर सॉरी म्हणून त्याने सगळं सॉर्ट आउट केलं होतं त्याच्यासाठी. पण मितालीसाठी गुंता वाढत चालला होता. मम्मा, मला ड्रॉइंग करायला मदत कर, आराध्याने तिचा हात हलवत तिला आवाज दिला. तिच्या आवाजाने आता मिताली वास्तवात आली. तिने डोळ्यातलं पाणी पटकन पुसलं. मिताली अन्वयच्या कंपनीसोबत जे जॉईंट व्हेंचरचा प्रोजेक्ट होतं त्याचे डॉक्युमेंट्स वाचत होती. खरंच खूप चांगला ॲम्बिशियस प्रोजेक्ट होता. देसाई इंडस्ट्रीसाठी खूप फायद्याचा ठरणार होता. तसा तर देसाईंचा बराच मोठा पसारा होता मुंबईत, पुणे, नाशिक आणि महाराष्ट्राबाहेर एक दोन ठिकाणी नॉर्थ साईडला. पण या कोलॅबरेशननंतर एक नवीन आणखी मजबूत ओळख तयार होणार होती ती त्यांच्या ब्रँडची. खूप चांगली संधी होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या कंपनीने प्रॉफिटमधले ट्वेंटी पर्सेंट हे कॅन्सर रुग्णांना द्यायचं क्लोज मान्य केलं होतं. अद्वैतची आजी कॅन्सरने वारली होती. त्या काळी तिचे उपचार होऊ शकले नाही. तेव्हापासून देसाई कंपनीतल्या प्रॉफिटचा काही हिस्सा हा नेहमी कॅन्सरच्या पेशंटच्या पेशंटच्या उपचारांसाठी जायचा. अद्वैतची द्विधा मनस्थिती होती. काय करावं? मी यात इन्व्हॉल्व होणार नाही असं म्हणायला काहीच कारण नव्हतं त्याच्याकडे. पण तो मितालीचा नवरा होता. त्याच्याशी डील करायला जमेल का आपल्याला? जिच्यावर कधीकाळी मनापासून जीवापाड प्रेम केलेलं ती आता मनाने तनाने आयुष्यभरासाठी दुसऱ्या कोणाची झाली होती आणि तोच विचार, तोच दुसरा कोणी सतत वावरणार होता त्याच्यासमोर. तशी त्याची काय चूक होती या सगळ्यांमध्ये? त्याला तरी कुठे माहीत होतं भूतकाळात काय झालंय ते.
तिने केलेल्या चुकीची शिक्षा मी एवढ्या सगळ्यांना का देऊ? आणि तसंही माझ्या पर्सनल कारणांमुळे मी कंपनीचं नुकसान नाही करू शकत, असं अद्वैत म्हणत असतो. प्रोजेक्ट कंप्लीट होऊन मार्गी लागायला तीन चार महिने लागणार होते. त्यानंतर त्याचा अन्वयशी फारसा संबंध येणार नव्हता. जर्मन कंपनीशी सोबतचा डायरेक्ट संबंध असणार होता त्याचा. तीन चार महिन्यांचा तर प्रश्न आहे. त्याने निर्णय घेतला. सगळे डॉक्युमेंट्स वाचून झाल्यावर तो उठणार तोच त्याच्या फोनवर मेसेज आला. केतकीचा होता. I will be there in India on Monday. Can we meet on Wednesday? बुधवारी तर त्याला अथर्व आणि नितेशला भेटायला जायचं होतं. Sorry, Wednesday will not be possible. तो मेसेज टाईप करून पाठवणार तसं थांबवला. काही सेकंद विचार करून त्याने केतकीला हो म्हटलं. सोबतच तिला हॉटेलचा ॲड्रेसही पाठवला. तिचा ओकेचा मेसेज आला. त्यानंतर मात्र आता इथे अद्वैत, तू बघितलं का सगळे डॉक्युमेंट्स? त्याच्या वडिलांनी विचारलं. हो बाबा, खरंच खूप प्रॉस्परस प्रोजेक्ट आहे. आपलं प्रॉफिट मार्जिन चार टक्क्याने नक्की वाढेल. सगळं ए ॲज पर प्लॅन केलं गेलं आहे. त्याचनंतर मला माहीत होतं तुला नक्की आवडेल म्हणून हे, आणि वरून एवढा मोठा ब्रँड आपल्या कंपनीशी जुळतो आहे म्हटल्यानंतर आपले शेअर्स हे वाढणारच ना, माधव त्याला म्हणाले. बस झालं याचं शेअर मार्केट सुरू त्याचं, अप्पा तोंडातल्या तोंडातच पुटपुटले. पण माधव यांनी ते ऐकलं. मी फक्त सांगितलं, ओव्हरऑल इम्पॅक्ट चांगलाच असणार आपल्या कंपनीसाठी. माधव अप्पांना उद्देशून म्हणाले, तू नको शिकवू मला, तुला मीच ओट बोट धरून आणलं आहे बिझनेसमध्ये, अप्पा म्हणतात. त्यांच्या गप्पा सुरू होत्या तेवढ्यात नितेश तिथे आला. अरे नीतू, ये ना, आज कसं काय येणं केलंस? आजोबा? अहो आजोबा, मी परत एकदा रिक्वेस्ट करतो तुम्हाला, हवं तर नित्या म्हणा मला, पण ते नीतू मुलीला हाक मारल्यासारखं वाटतंय, नितेश म्हणतो. केविलवाणा चेहरा करत आजोबांना तो असं म्हणत असतो. त्यानंतर आता इथे अरे नीतू काय आणि नित्या काय, काय फरक पडतो? फक्त कानामात्रेची अदलाबदल आहे, माणूस थोडी बदलणार आहे त्याने, आजोबा म्हणाले. मीच बोलवलं आहे त्याला. कधीचं कधीची अपॉइंटमेंट होती तुमची चेकअपची? अद्वैत त्यांच्यावर नजर रोखत म्हणाला.
चार दिवसांपूर्वीची ना? काही नाही. का नाही गेला तुम्ही? श्रीराम देसाईंना फारसा फारच कंटाळा यायचा. चेकअप वगैरे नको वाटायचं त्यांना. मग टाळाटाळ करायचे. अद्वैत आणि साधना घेत असलेल्या काळजीमुळे तसे ते या वयातही ठणठणीत होते. पण तरीही रुटीन चेकअप शेड्यूल असायचं दर दोन महिन्यांनी आणि यावेळी त्यांनी तेच मिस केलं होतं. ठीक आहे मी. आणखीन वीस वर्ष तरी काही होणार नाही मला, ते अद्वैतला म्हणाले. ते तर मी होऊ देणार नाही. तरीही आवश्यक आहे. तुम्ही नाही गेलात म्हणून मग याला बोलवलं इथं. त्यावर ते रुसल्यासारखं दाखवत शांत बसले. नितेशने त्यांना चेक केलं. गुड, सगळं व्यवस्थित आहे. तुमचं डाएट आणि वॉक असं सुरू ठेवा, तो आजोबांना म्हणाला. झालं समाधान? ठीक आहे मी. हो झालं, अद्वैतही त्यांना हसत म्हणाला. त्याचनंतर मात्र आता इथे तुम्ही लोक उगाचच माझ्या म्हाताऱ्याच्या मागे लागलात असं आजोबा त्या सगळ्यांनाच म्हणत असतात. आप्पा, तुम्हाला हवं ते समजा, पण हे अशा जबरदस्तीनेच ऐकणार असाल ना तुम्ही तर जबरदस्ती करणार आम्ही. नितेश म्हणतो. तू ना असंच करत जा इथून पुढे चेकअपसाठी. आप्पा, तुमचं टेन्शन पण गेलं, डॉक्टरकडे जायचे. साधना त्यांना म्हणाल्या. डॉक्टरच घरी येणार आता. छे छे, कशाला एवढं मोठं हॉस्पिटल चालवायचं असतं त्याला, मग उगाचच माझ्यासाठी वेळ वाया नको जायला त्याचा. आजोबा तिथे म्हणतात, काही वेळ वाया जात नाही माझा. मीच येत जाईल रे अद्व्या इथून पुढे. नितेश नेहमी दुजोरा दिला. चारही कोणे चित्त झाल्यावर मात्र ते शांत बसले. अरे नितेश, तू इकडे आज कसा? कसा काय? अद्वैतचे वडील बाहेर येत ब्लेझरची बटन्स लावत नितेशला म्हणाले. हो काका, आजोबांना चेक करायला आलो होतो. तर आता इथे का? काय झालं आप्पा तुम्हाला? बरं वाटत नाही का? त्यांनी विचारलं. ते विचारणं किती वरवरचं होतं हे अगदी स्पष्ट जाणवत होतं. मला काय धाड भरली आहे? आणि तुझी नसलेली काळजी नको दाखवू मला. जा, तू तुझ्या कामाला जा. माझ्यासाठी वेळ घालवशील तर तुझ्या शेअरचा भाव एक दोन रुपयांनी कमी व्हायचा. माझ्यासाठी कशाला नुकसान करतोयस? आप्पा जरा तुकडेपणानेच म्हणाले.
कारण कामाचा व्याप आणि मोठेपणाचा हव्यास या दोन गोष्टींमध्ये माधव देसाईचं घराकडे, कुटुंबाकडे फारसं लक्ष नसायचं. पैशांनी सगळ्या गोष्टींची काळजी घेते घेतली जाते हा गाढ विश्वास होता त्यांचा. ठीक आहे, माझं विचारणंही नसेल आवडत तुम्हाला तर मी निघतो, नाही विचारत. माधवही जरा रागातच म्हणाले. अहो तुम्ही असं कसं बोलताय? साधना मध्येच म्हणाल्या. आणि साधना जाऊ दे, काही उपयोग नाही. माधव यांनी नकारार्थी मान हलवली <clears throat> आणि अद्वैतला म्हणाले, अद्वैत तुला सगळं पटत आहे तर त्या अन्वय प्रधानला फोन करून पुढच्याच आठवड्यातली मीटिंग फिक्स कर. ठीक आहे, अद्वैत अगदी शांतपणे म्हणाला. त्याचनंतर आता इथे अन्वय प्रधान हे नाव ऐकून नितेशने च चमकून त्याच्याकडे पाहिलं, पण सगळ्यांसमोर तो काही बोलला नाही. नितेश आता नाश्ता करूनच जातो. नको काकू, निघायचं आहे मला. ब्रेकफास्ट करून निघालो मी घरून, नितेश म्हणाला. त्यानंतर बरं ठीक आहे, साधनाताई म्हणाल्या. आप्पा चला, तुमची मेडिसिनची वेळ झालेली. साधना, अगं आता हाच बोलला ना की ठीक आहे म्हणून मी, मग कशाला घ्यायच्या त्या गोळ्या? हे पहा, असं काही नाही आजोबा, गोळ्या तर घ्याव्याच लागतील, तुम्ही आहात तसेच ठीक राहावेत म्हणून, नितेश म्हणतो. नितेश, सगळे मिळून जगणं मुश्किल करताय तुम्ही माझं. कुठल्या गोळ्या द्यायच्या आहेत ते दे एकदाच्या. <clears throat> Shriram Desai खोटं खोटं वैतागत म्हणाले. माधव नसेल करत तरी साधना आणि अद्वैत त्यांना किती जपतायत याची चांगलीच जाणीव होती. साधना आणि आप्पा आत निघून गेले. तसं नितेश अद्वैतकडे पाहून म्हणाला, हे काय प्रकरण आहे आणि तू का भेटणार आहे तिच्या नवऱ्याला? मग अद्वैतने त्याला सगळं सांगितलं. तो शुअर आहेस, तू शुअर आहेस ना तुला काम करायचे त्याच्या सोबत? नितेशने त्याला विचारलं. नितेश, ही देसाईंची कंपनी आहे, खूप मेहनत घेतली आहे त्यांनी तिला मोठं करायला. प्रोग्रेसच्या आड येऊ शकत नाही माझ्यासाठी. मी कंपनीच्या पर्सनल आणि प्रोफेशनल गोष्टी वेगवेगळ्या असल्याचं बऱ्याच असं तो म्हणतो, त्यांना मिक्स नाही करणार मी, तो स्पष्टपणे नितेशला म्हणाला. गुड, एवढा प्रॅक्टिकल विचार करतोयस तू. स्वतःच्या आयुष्याच्या बाबतीतही तसाच विचार कर. एनिवेज, निघतो मी, बुधवारी भेटूयात. एवढं बोलून नितेश निघून गेला. अन्वय ऑफिसमध्ये काम करत बसला. तेवढ्यात त्याच्या टेबलवरती प्यू प्यूनने एक एनव्हलप आणून ठेवलं. मितालीच्या नावाचं होतं. लॉयरच्या ऑफिसमधून आलं होतं. ती ऑफिसमध्ये नव्हती म्हणून त्याने अन्वयला आणून दिलं. ऑफिशियली लेटर पाहून त्याने ते ओपन केलं आणि आतले डॉक्युमेंट्स वाचून त्याच्या कपावर कपाळावर आठ्या पडल्या. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढील स्टोरी ही खूपच इंटरेस्टिंग आहे. नक्की पहा. पुढील स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडेल.